नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 27-28 जानेवारीला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला ऑफलाईन आहे. 6-7 विद्यार्थी कोर्सला घेतले जातात. तुम्हाला जर कोणाला ॲडमिशन घ्यायची असेल, चौकशी करायची असेल तर फोन नंबर 9699615507, 9699615507. उद्या निफ्टीमध्ये रिबॅलन्सिंग होईल, त्यातून गुरुवारी एक्सपायरी आहे. या सगळ्याचा परिणाम आजच्या मार्केटवर दिसू शकेल, पण व्हॉल्यूम मार्केटमध्ये खूपच कमी आहे, त्यामुळे त्या दृष्टीने लक्ष द्यावं लागेल, नाहीतर इंट्राडेसाठी जे शेअर घेतले असतील ते अडकून पडतील. पण तरीही इंट्राडेसाठी जर खरेदी केली असेल तर तुम्हाला ते डिलिव्हरीमध्ये कन्व्हर्ट करता येतील, पण शॉर्ट करण्याच्या भानगडीत मात्र जाऊ नका. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी 95.20 कोटीची विक्री केली आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी 167.04 कोटीची खरेदी केली आहे. PCR 1.23 आहे, म्हणजे पुटची संख्या वाढते आहे. कन्साय नेरोलॅक हे लोअर परळमधली जागा 726 कोटीला विकतायत. रुणवाल डेव्हलपर्स ही जागा घेत आहेत. आदित्य बिर्ला कॅपिटल हे आदित्य बिर्ला फायनान्समध्ये 850 कोटी आणि आदित्य बिर्ला कॅपिटल डिजिटलमध्ये 50 कोटी असे गुंतवणार आहेत. आज क्रेडोचं लिस्टिंग आहे. क्रेडो 280 रुपयाला दिला होता. RBZ ज्वेलर्सचं पण लिस्टिंग आहे. हा शेअर 100 रुपयाला दिला होता. आणि हॅपी फोर्जिंगचंही लिस्टिंग आहे, हा 850 रुपयाला दिला होता.
झायडसला 284.58 कोटीची इन्कम टॅक्स डिमांडची नोटीस आली आहे. विष्णू प्रकाश पुगलिया हे नुकतं काही दिवसापूर्वीच झालेलं लिस्टिंग आहे. त्यांना उत्तराखंड सरकारकडून 2 प्रोजेक्ट्स मिळाले. एक प्रोजेक्ट 525 कोटीचा आहे, दुसरं प्रोजेक्ट 373 कोटीचं आहे. अशी एकंदर 899 कोटीची प्रोजेक्ट्स मिळाली आहे. ही वॉटर सप्लाय सिस्टीमसाठी मिळाली आहे आणि ही वॉटर सप्लाय सिस्टीम त्यांनी डेव्हलप करायची आहे आणि 18 वर्ष त्याचा मेंटेनन्स पण करायचा आहे. अशी मोठी ऑर्डर विष्णू प्रकाश पुगलिया यांना मिळाली आहे. आज क्रूड मात्र वाढलाय. क्रूड 81च्या पातळीवर जाऊन पोहोचलाय, पण बॉन्ड यील्ड 3.88 आहे. डॉलर इंडेक्स कमी होतोय आणि $2100 एवढ्या लेवलपर्यंत सोनं गेलंय. हे समजून घ्यायला फार विचित्र स्थिती आहे की डॉलर इंडेक्स कमी होतोय तरीही अमेरिकन मार्केट का वाढत आहे? तर की बाबा मला कमी मार्क मिळाले तर आई माझ्याजवळ अधिक वेळ बसेल, आई माझा अभ्यास घेईल, अशी जी लहान मुलांची स्थिती असते तशीच मार्केटमध्ये आहे की जेवढ्या गोष्टी खराब होत जातील तेवढं रेट वाढवणार नाही. फेड रेट कमी करण्याची जी सायकल आहे ती जी जूनमध्ये चालू करायची त्याच्याऐवजी मार्चमध्ये चालू करेल असं लोकांना वाटतंय. खरी आकडेवारी काही अमेरिकेच्या दृष्टीने चांगली येत नाही आहे, पण रेट कट होईल, सगळे जो डेटा येतोय तो खराब झाला की रेट वाढवणं थांबेल अशी अपेक्षा मार्केटमधले लोक करतायत. आज RBL, Balrampur, Delta, Hindustan Copper, Nalco हे शेअर बॅनमध्ये, तर अशोक लेलँड, इंडिया सिमेंट आणि स्टील अथॉरिटी हे बॅनमधून बाहेर आले आहेत. S&P 500 हा न्यू हायला अगदी जवळ आलाय न्यू हायला पोचण्यासाठी. 2 वर्षांनी ही लेव्हल मिळाली आहे. मास्टर कार्डनी जे रिपोर्ट दिलेत किंवा जो डेटा दिलाय त्याच्यानुसार रिटेल सेल्स कमी झाले. हे सेल्स 3.1% एवढा आले. कन्झ्युमर सेंटिमेंटही खराब झाला आहे, म्हणजे लोक किमतीची घासाघीस अधिक प्रमाणात करतायत. डॉलरवर दबाव आहेच, त्यामुळं हे सगळं वातावरण खराब आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मार्केटमध्ये आज डिप्स मिळतील, 2-3 वेळेला मार्केट पडेल त्यावेळेला खरेदी करा आणि वाढलं की विकत जा. छोटा छोटा ट्रेड तुम्हाला घ्यायचा आहे. SJVNमध्ये गुजरात ऊर्जा विकास निगमकडून 550 कोटीची ऑर्डर मिळाली आहे. अडाणी एनर्जी ही हलवड ट्रान्समिशनचं ॲक्विझिशन करणार आहे. उद्या निफ्टीचं बॅलन्सिंग आहे. तर आज कुठले शेअर तेजीत राहतील तर लक्ष देऊन ट्रेड केला पाहिजे. काल केमिकल शेअर वाढत होते तर त्याच्यामध्ये लक्ष्मी ऑर्गॅनिक्स, SJVN हे सगळे शेअर तेजीत राहतील. Laxmi Organics, SJVN, Steel Authority of India, Voltas, Pidilite, PI Industry. गॅसची मागणी वाढती आहे म्हणून गेल, ONGC. Dollar index कमी होतोय म्हणून तुम्ही सगळ्या मेटल शेअरकडे लक्ष द्या. त्यातल्या त्यात कॉपर आणि मिश्र धातू निगम म्हणजे मिधानी, इंडिया पेस्टिसाइड हा शेअर ज्या वेळेला लिस्ट झाला होता त्याचा जो हाय भाव होता तो हाय भाव क्रॉस करतोय म्हणून India pesticide, star paper, Suraj estate. काल सूरज इस्टेटचा भाव पडला होता पण फंडानी खरेदी केली आहे म्हणून अल्केम लॅब, Kansai Nerolac, Vishnuprakash Pugalia, South Indian Bank fund raise करणार आहे, तर आता ही कोणत्या मार्गाने फंड रेज करते ते बघणं गरजेचं आहे. JK paper, Maithan, Mainthan, Glenmark life, Nirmala Glenmark लाईफमध्ये स्टेक घ्यायला परवानगी मिळाली आहे अशी एक महिन्या दीड महिन्यापूर्वी बातमी होती, पण आता ग्लेनमार्क लाईफमध्ये मोमेंटम दिसत आहे. India Bulls housing finance, RBL, काल RBL पडला होता पण आज बॅनमधून बाहेर आलाय. नुव्होको व्हिस्टा ग्रीन सिमेंटसाठी सरकारची योजना सुरू आहे. भेळ, L&T, shipping corporation of India, कारण फ्रेट रेट्स वाढले. युग्रो कॅपिटल आणि पॉवर ग्रीड, पण चेन्नई पेट्रो आणि MRPLमध्ये मंदी राहण्याची शक्यता आहे. पण तरीही मार्केट सावधगिरीने करा, कारण व्हॉल्यूम मार्केटला नाही आहे. छोटा छोटा ट्रेड घेता येईल आणि एक्सपायरी असल्यामुळे एखादा शेअर अचानक जर वाढला आणि तो तुमच्या पोर्टफोलिओला असेल तर विकून भांडवल काढून घ्या, कारण काय होईल हे मार्केटमध्ये कधीच सांगता येत नाही. थोड्या थोड्या प्रमाणात भांडवल काढून घ्या, पण सगळेच्या सगळे शेअर विकू नका, कारण मार्केटमध्ये तेजी चालू आहे तर अचानक शेअरमध्ये तेजीसुद्धा येते. भांडवल काढून घ्यायचा, थोडंसं प्रॉफिट काढून घ्यायचं आणि ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवून थांबून राहायचं. हे तंत्र आत्ताच्या मार्केटच्या स्थितीला अधिक योग्य आहे. नमस्ते.